तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा प्रोजेक्ट हा खूपच स्पेशल असणार आहे, कारण की आम्ही आणले तुमच्यासाठी मखमलाबाद रोडला 30 मीटर रोड फ्रंट असे 1 BHK आणि 2 BHK flat. Location असणार आहे आपला आजचं वडजाई माता नगरमध्ये आणि तेही 30 मीटर रोडला लागून आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे. या ठिकाणी आपल्याकडे 1 BHK पण आहे, 2 BHK आहे. साईज जर बघितली तर 610 स्क्वेअर फीटचा 1 BHK आणि 860 स्क्वेअर फीटचा 2 BHK बघायला मिळणार आहे. आणि प्राईस जी असणार आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपलं लोकेशन जे की आहे वडजाई माता नगरमध्ये मखमलाबाद रोडला 30 मीटर रोडला लागून असणार आहे. या रस्त्यालाच पुढे लीलावती हॉस्पिटल देखील आहे, त्याचप्रमाणे शाळा कॉलेज या सर्व आपल्या या प्रोजेक्टपासून जवळ असणार आहे. आणि मेन म्हणजे आपण जर इलिव्हेशन बघितलं तर अतिशय सुंदर इलिव्हेशन प्रोजेक्टचं बघायला मिळतं. असा हा संपूर्ण आपला प्रोजेक्ट असणार आहे. आता तो आतून देखील बघूया, चला. तर हे आहे आपलं मेन एंट्रन्स गेट जे की आहे 30 मीटर रोड फ्रंट. इथून पुढे आल्यानंतर असणार आहे आपली पार्किंग. पार्किंगचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला इथे ग्राउंडला देखील पार्किंग बघायला मिळते आणि अंडरग्राऊंड देखील पार्किंग बघायला मिळते. भली मोठी पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे 2 BHKसाठी अलॉटेड पार्किंग आहे, त्यासोबत आपला 1 BHK फ्लॅटसाठी सुद्धा अलॉटेड पार्किंग या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि त्यासोबतच पूर्ण पार्किंग एरियामध्ये CCTV कॅमेरे देखील असणार आहे. तर ही आपली बेसमेंट पार्किंग असणार आहे. जसं की तुम्हाला म्हटलोय 2 BHKसाठी पार्किंग आहेच, त्यासोबत 1 BHKसाठी पण सेपरेट अलॉटेड पार्किंग या ठिकाणी असणार आहे. असा झाला तुमचा पार्किंग एरिया. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला फ्लॅट, तोही बघूया, चला.
तर आपल्याला प्रत्येक मजल्यावर 6 फ्लॅट बघायला मिळतात, ज्यामध्ये 2 BHK पण आहे, 1 BHK पण असणार आहे. आणि ही आपली एंट्रन्स लॉबी आहे. लॉबीची साईज खूप मोठी आहे. लॉबीमध्येच इथे आपल्याला समोर जिना आणि जिन्याच्या बाजूला इथे लिफ्ट बघायला मिळते. जसं की तुम्हाला म्हटलं होतं, लॉबीची साईज खूपच मोठी आहे, आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि इथून पुढे असणार आहे आपले 2 BHK आणि 1 BHK flat. हा आपला 1 BHK flat आहे. साईज बघायला मिळते 610 स्क्वेअर फीट आणि वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच मिळणार आहे. आणि ही आपली मेन एंट्रन्स आहे. या ठिकाणी आपल्याला डबल लॅमिनेटेड डोअर बघायला मिळतो आणि त्यासोबत युरोपा कंपनीचे लॉक मिळणार आहे. डोअरवरची डिझाईन सुंदर प्रीमियम डिझाईन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि इथून आत आल्यानंतर हा आपला लिव्हिंग एरिया.
लिव्हिंग एरियाची साईज मोठी आहे. 10 फूट बाय 17 फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि त्यासोबत एक मोठी विंडो मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन अतिशय उत्तम राहील. प्रकाश तर आपण आत्ता पण बघू शकतो. त्यासोबतच जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट असणार आहेत हे सर्व आपल्याला ग्रेट व्हाईट कंपनीचे मिळणार आहे. आणि बाकी आपण जर फ्लोरिंग बघितली तर 2 बाय 4ची डबल वेट स्क्वेअर फ्लोरिंग आपल्याला पूर्ण घरामध्ये बघायला मिळते. तर असा तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियाच्या पुढे आल्यानंतर असणार आहे तुमचं किचन. किचनची साईज मोठी आहे, कारण की इथे असणार आहे तुमचं किचन आणि इकडे तुमचा ड्राय एरिया. ड्राय एरिया आपण पुढे बघूया, पण त्याआधी किचन बघू शकतो. साईज मोठी आहे, जवळपास तुम्हाला 10 फूट बाय 10 फुटाचं असं किचन बघायला मिळतं. समोर एक अखंड प्लॅटफॉर्म बघायला मिळतो. ग्रे कलरमध्ये ग्लोसी फिनिशमध्ये टाईल्स आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. ग्रेट व्हाईटचे सगळे पॉईंट दिलेले आहेत, म्हणजे तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी, मिक्सर ओव्हनसाठी आणि फ्रीजसाठी सर्व मिळते. त्यासोबत आपल्याला किचनमध्ये एवढा स्पेस पण बघायला मिळतो आणि इथे एक लॉफ्ट पण आपल्याला किचनसाठी प्रोव्हाइड केलेला आहे. आणि इकडे तुमचा वॉशिंग एरिया असणार आहे. पूर्ण कवर्ड वॉशिंग एरिया आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. प्लंबिंगचे सर्व पॉईंट, त्यासोबतच तुमच्या वॉशिंग मशीनसाठी इलेक्ट्रिक पॉईंट सर्व काही प्रोव्हाइड केले आणि एक मोठी विंडो दिली आहे आपल्या किचनच्या व्हेंटिलेशनसाठी. असा झाला आपला किचनचा पार्ट. किचनपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे तुमचं वॉशरूम. साईज चांगली मोठी साईज आहे. या ठिकाणी आपल्याला अँग्लो इंडियन कमोड इथे प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबतच इथे आपल्याला डाय वॉटर प्रोव्हाइड केले. एक मेन म्हणजे 1 BHK मध्ये डाय वॉटर मिळणं ही खूपच मोठी गोष्ट आहे. त्यासोबतच सर्व फिटिंग असणार आहे ही आपल्याला जॅगवरची बघायला मिळणार आहे. आणि बाकी जर टाईल्स बघितल्या तर पूर्ण स्लॅबपर्यंत टाईल्स आपल्याला वॉशरूममध्ये बघायला मिळतात, ज्या की 2 बाय 4च्या असणार आहेत. आणि इथून पुढे असणार आहे आपला हा फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते 9 फूट बाय 10 फूट. त्यासोबत आपल्या या बेडरूमच्या समोर पण इथे एक्स्ट्राचा स्पेस बघायला मिळतो. जवळपास 4 बाय 3चा हा एरिया आपला या बेडरूमसोबत अटॅच असणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला एक मोठी विंडो मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश तुमच्या या बेडरूममध्ये देखील असणार आहे. बेडरूममध्ये पण सर्व इलेक्ट्रिक पॉईंट मिळत आहे, जे की ग्रेट व्हाईटचेच असणार आहे. असा झाला आपला हा 1 BHK. आता आपल्याला आपला 2 BHK बघायचा आहे, तोही बघूया. चला तर आता आपण बघणार आहोत आपला 2 BHK flat. Size बघायला मिळते आपल्याला 860 स्क्वेअर फीट. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला सेम आपल्याला या ठिकाणी पण एक सुंदरसा सनमायका या डोरवर बघायला मिळतो आणि युरोपाचे सर्व फिटिंग आपल्याला इथे मिळणार आहे. आणि इथून पुढे आल्यानंतर हा तुमचा लिव्हिंग एरिया.
साईज जर बघितली तर 11 फूट बाय 17 फुटाचा असा आपला हा लिव्हिंग एरिया बघायला मिळतो. सेम आपल्याला इथे पण एक विंडो बघायला मिळते, पण यामध्ये थोडा फरक आहे. इथे आपल्याला एक बाल्कनी देखील मिळणार आहे. तर ही आहे आपली बाल्कनी. साईज बघायला मिळते 10 फूट बाय 4.5 फुटाची. त्यासोबतच आपल्याला समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आणि एक सिंगल टफन ग्लास बघायला मिळणार आहे. आणि आपली जी बाल्कनी आहे ही पूर्ण कवर्ड या ठिकाणी बघायला मिळते. आणि तुमच्या या लिव्हिंग एरियाच्या पुढे या ठिकाणी असणार आहे आपलं किचन. साईज बघायला मिळते 10 फूट बाय 11 फूट. त्यासोबतच आपल्याला इथे एल शेपमध्ये हा किचन ओटा प्रोव्हाइड केलेला आहे. वास्तूप्रमाणे पूर्व दिशेलाच आपला हा किचन ओटा असणार आहे. समोर आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्या या रूममध्ये असणार आहे. सेम टाईल्स आपल्याला ग्लोसी फिनिशमध्ये या टाईल्स बघायला मिळत आहेत. बाकी सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन आपल्याला या ठिकाणी देखील मिळत आहेत आणि त्यासोबत तुम्हाला या किचनमध्ये देखील एक लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. आणि तुमच्या किचनच्या पुढे असणार आहे तुमची बेसिन आणि बेसिनच्या बाजूला आपलं हे फर्स्ट इंडियन वॉशरूम. आणि तुमच्या वॉशरूमपासून पुढे असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. साईज बघायला मिळते 10 फूट बाय 11 फूट. त्यासोबत एक मोठी विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्या या बेडरूममध्ये देखील असणार आहे. बेडरूमला अटॅच असणार आहे आपलं हे वेस्टर्न टॉयलेट. पूर्णपणे जॅगवॉरची फिटिंग आपल्याला वॉशरूममध्ये बघायला मिळते. बाकी आपण जर हा बेडरूम बघितला तर हा मास्टर बेडरूम आहे, त्यासोबत अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते. तर ही आहे तुमची बाल्कनी. साईज जवळपास आपल्याला इथे 5.5 फुटाची बघायला मिळते. समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आणि 12 mm टफन ग्लास असणार आहे. आणि तुमची ही बाल्कनीसुद्धा पूर्ण कवर्ड असणार आहे, ज्यामध्ये PVC sheet आणि स्पॉटलाईट असणार आहेत. असा झाला आपला हा फर्स्ट मास्टर बेडरूम. इथून पुढे आल्यानंतर इकडे असणार आहे आपला सेकंड बेडरूम. साईज बघायला मिळणार आहे 9 फूट बाय 10 फुटाची. त्यासोबतच आपल्याला इथे दोन विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन या बेडरूममध्ये अतिशय उत्तम राहील आणि चांगला प्रकाश आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. तर असा आहे आपला हा संपूर्ण प्रोजेक्ट. लोकेशन आहे मखमलाबादला वडजाई माता नगरमध्ये आणि तेही 30 मीटर रोड फ्रंट. आणि प्राईस जर बघितली ना तर 1 BHK आहे 610 स्क्वेअर फीटचा आणि प्राईस आहे 26 लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह. जर 2 BHK हवा असेल तर हा 2 BHK तुमच्यासाठी उपलब्ध आहे. साईज मिळते 810 स्क्वेअर फीट आणि प्राईस असणार आहे 35 लाख रुपये. तुम्हाला जर या साईटवर व्हिजिट करायची किंवा या साईटवर अधिक माहिती हवी आहे तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता संपूर्ण आपला हा 1 BHK आणि 2 BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.